कवयित्री-शांता शेळके यांची नवीन वर्षाच्या स्वागतासाठीची ही कविता मी आपल्यासाठी सादर करीत आहे. कुठले पुस्तक, कुठला लेखक, लिपी कोणती कसले भाकीत, हात एक अदृश्य उलटतो पानामागून पाने अविरत. कुठले पुस्तक, कुठला लेखक, लिपी कोणती कसले भाकीत, हात एक अदृश्य उलटतो पानामागून पाने अविरत. गतसालचे स्मरण जागता दाटून येते मनामध्ये भय, पान हे नवे यात तरी का असेल काही प्रसन्न आशय. गतसालचे स्मरण जागता दाटून येते मनामध्ये भय, पान हे नवे यात तरी का असेल काही प्रसन्न आशय. अखंड गरजे समोर सागर, कणाकणाने खचते वाळू, तरी लाट ही नवीन उठता सजे किनारा तिज कुरवाळू. अखंड गरजे समोर सागर, कणाकणाने खचते वाळू, तरी लाट ही नवीन उठता सजे किनारा तिज कुरवाळू. स्वतः स्वतःला देत दिलासा, पुसते डोळे हसता हसता, उभी इथे मी पसरून बाहू, नवीन वर्षा तुझ्या स्वागता. स्वतः स्वतःला देत दिलासा, पुसते डोळे हसता हसता, उभी इथे मी पसरून बाहू, नवीन वर्षा तुझ्या स्वागता. उभी इथे मी पसरून बाहू, नवीन वर्षा तुझ्या स्वागता, नवीन वर्षा तुझ्या स्वागता.